राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, lasalgaon, alephata तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 25 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज इंदोर मंडी येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 20,900 क्विंटल कांद्याची आवक आली होती. पिंपळगाव बसवंत येथे 700 रुपयापासून 2690 रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज विकले. तर सरासरी कांद्याचे भाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे पिंपळगाव बसवंत येथे आज विकले आहेत. तर आळेफाटा येथे 7985 क्विंटलची आवक आज आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 2750 रुपये क्विंटलपर्यंत आळेफाटा येथे आज कांदे विकले आहेत. तर lasalgaon येथे आज 1209 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. यामध्ये लाल कांद्याचे 1152 वाहन तर उन्हाळी कांद्याच्या 57 वाहनांची आवक होती. लाल कांद्याचे बाजारभाव 1000 रुपयापासून 2590 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे lasalgaon येथे विकले. सरासरी कांद्याचे भाव 2425 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे सरासरी lasalgaon येथे आज विकले आहेत. तर उन्हाळी कांदे 1022 रुपयापासून 2580 रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघाले. तर उन्हाळी कांदे सरासरी 2370 रुपये क्विंटलपर्यंत आज lasalgaon येथे विकले आहेत. तर इंदोर मंडी येथे 25,000पेक्षा जास्त गोण्यांची आवक आज होती. सुपर कांदे 2600 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1900 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्ड 1500 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहे. तर इंदोर मंडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.